कालचा जो प्रकार आहे आंबेठाण गावामध्ये, तर ज्या मृतक आहेत प्राची माने म्हणून सांगलीच्या राहणार आहे, त्यांचा खून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये खून झालेला आहे तो त्यांचाच एक कॉलेजमध्ये सहकारी होता अविराज खरात म्हणून, त्याने ही घटना केली होती. तर त्यांच्या काही वादातनं त्यांचा परिचय होता आणि लग्नाकरता घरच्यांचा विरोध आहे, त्याच्यामध्ये मग त्या मुलीने नकार दिला होता. तर त्या नकाराचा त्याच्या मनात राग होता आणि माझी फसवणूक केली म्हणून त्याने काल तिच्या रूमवरती आला. त्यांची मैत्रीण आहे, त्याच अपार्टमेंटमध्ये राहणारे एक त्यांचे सहकारी आहेत, तर त्यांच्यासमोर तिच्याशी वाद घातला आणि तिच्याशी एकांत बोलायचं म्हणून तिला घेऊन जाऊन तिचा चाकूने हल्ला करून तिचा खून केला.
तो जो मुलगा आहे तो रहिवासी इथे आहे का तिकडे गावाकडे
नाही, तो मूळचा सांगलीचाच रहिवासी आहे आणि तो तिकडे.
गेले आहे?
हो सर. तो जो आरोपी आहे अविराज खरात, याला आमच्या गुन्हे शाखेच्या युनिट तीनच्या पथकाने काल रात्रीच अटक केलेली आहे. गुन्ह्याचा जो तपास आहे तो Mhalunge M I D C police station करत आहे आणि आरोपीला आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. त्याला सहा दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.